गंगापूर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची आणि कर्मचाऱ्यांची अडवणूक करू नये, असं आढळल्यास किंवा तक्रार प्राप्त झाल्यास कारवाई करण्यात येईल, अशी माहिती भूमी अभिलेख अधीक्षक डॉक्टर विजय वीर यांनी दिली आहे. आमचे M C N न्यूजचे प्रतिनिधी, गंगापूरचे प्रतिनिधी डॉक्टर इब्राहिम शेख यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
गंगापूर येथे जिल्हा भूमी अधीक्षक साहेब डॉक्टर विजय वीर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. नेमकं आज आपण दौरा केला, काय आपल्याला काय वाटलं ते आपण त्यांच्याशी माहिती घेणार. सर, आपल्याला काय वाटलं आज गंगापूरला आले आपण?
आज मी गंगापूर तालुक्यामध्ये असा अचानकच दौरा ठेवलेला आहे. त्याच्याबाबत फारशी पूर्वकल्पना मी आमच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना दिलेली नव्हती आणि त्याच्यामध्ये नेमकं मोजणीचं काम कसं चालू आहे, त्याचबरोबर मोजणीचा अर्ज भरताना नागरिकांना काय अडचणी येत आहेत का, त्याचबरोबर अर्ज भरल्यानंतर देखील पुढची जी कार्यवाही आहे त्याच्यामध्ये त्यांना काय अडचणी आहेत का, त्यांना मोजणीच्या कामाच्या संदर्भानं मेसेज वगैरे जे असतो, ऑनलाईन सगळं काम सुरू आहे सध्या, त्याप्रमाणे मोजणीची तारीख कधी आहे, कोण सर्वेअर येणार आहे, याबाबतची माहिती त्यांना मिळते का त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती, याचीच देखील मी पडताळणी केली. स्वतः जिथं आज एक मोजणी काम चालू होतं, मौजे मुर्शिदाबाद येथे गट नंबर पन्नासमध्ये, त्या ठिकाणी मी स्वतः गेलेलो होतो. मोजणीचा अर्जदार, लगत कब्जेदार यांच्याशी मी त्या त्यामध्ये चर्चा केली, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्याचबरोबर भूमी अभिलेख विभागाच्या आत्ताच्या सध्याच्या व्हर्जन टू या मोजणीच्या कार्यवाहीचा त्यांना की कसा फायदा होतो आहे किंवा त्यांना काही अडचणी आहेत का त्याच्यामध्ये, या संदर्भाने मी त्यांच्याशी चर्चा केली. आणि निश्चितच ही व्हर्जन टूची जी प्रणाली आहे ती अत्यंत पारदर्शक आहे, ज्याच्यामध्ये नागरिक आणि शासकीय कर्मचारी अधिकारी याच्यामधला जो दुवा आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं घट्ट झालेला आहे ह्या व्हर्जन टूमुळं. आणि लोकांच्यामध्ये ह्या व्हर्जन टूमुळे मोजणी विभागाची किंवा मोजणी विभागामार्फत जे काही काम चाललेलं आहे त्याच्याबद्दलची विश्वासार्हता निश्चितच वाढलेली आहे आणि याचा देखील मला चांगला अनुभव हे काम पाहताना आलेला आहे.
बरं सर, जे आपण नियमित फी भरतो तसेच द्रुतगती भरतो, या दोन्हीचं काय नियम आहे? नेमकं द्रुतगतीचं कधी नंबर यायला पाहिजे मोजणीचा आणि नियमितचा कधी यायला पाहिजे?
कसं असतं त्याच्यामध्ये की त्या कार्यालयामध्ये येणाऱ्या मोजणी प्रकरणाची संख्या आणि त्या आलेल्या मोजणी प्रकरणाचा प्रकार ह्या दोन्हीवरती त्या मोजणी प्रकरणाची तारीख ही निश्चित होत असते. आता त्यातूनही द्रुतगती हा जो मोजणीचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये मोजणीची फी भरल्यानंतर किंवा सगळी प्रोसेस झाल्यानंतर तात्काळ तारीख पडते त्याच्यामध्ये. आणि इतर जी प्रकरणं आहेत नियमितमधली, ज्यांनी कमी फी भरलेली आहे त्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये शेड्युलिंग होत असतं आणि त्या शेड्युलिंगप्रमाणे त्या तारखा तयार मिळत असतात त्या प्रकरणामध्ये.
बरं सर, काही लो शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे का जे नव्वद नव्वद दिवस प्रकरण पेंडिंग असतात, तसेच धूर्तगती फी भरल्यानंतर देखील दोन दोन महिने तारखा पडत नाही आणि जे नियमित फी आहे ती ब भरल्यावर त तुरळक लोकांच्या ताबडतोब तारखा पडतात, यावर काय म्हणा?
द्रुतगती मोजणी प्रकरणांना तारखा ह्या लवकर मिळणं अपेक्षितच आहे. तरी परंतु आपलं जर असं म्हणणं असेल की त्याच तारखेला किंवा त्याच दरम्यान एखादा नियमित प्रकरण आलेलं आहे आणि त्याला द्रुतगतीच्या अगोदर तारीख मिळालेली आहे, तर असं होणं अपेक्षित नाही. त्याच्यामध्ये तसं असेल तर त्याबद्दलची मी खात्री जरूर करेन आणि तसं जर होत असेल तर त्याबद्दल निश्चितच आम्ही योग्य ती कार्यवाही करू.
बरं सर, या ऑफिसमधनं एका भूमापकनं आपल्या कार्यालयात तक्रार केलेली आहे, शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे का त्यांनी एका शेतकऱ्याला पैशाची मागणी केलेली आहे, तुमच्याकडं तक तक्रार प्राप्त झालेली
नाही, तुम्ही सांगा ना त्याच्यामध्ये कोणाची तक्रार आहे वगैरे असं तुम्हाला माहिती आहे का त्याच्याबद्दल? म्हणजे मला कळू दे.
माहिती माहिती मिळाली आम्हाला का तुमच्या कार्यालयात एका शेतकऱ्याने तक्रार केली संबंधिताकडनं पैसे मागितल्याची.
हां, तसा जर अर्ज आला असेल तर त्या कारण जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये विविध तालुक्यातून अर्ज येत असतात, याप्रमाणे तो जर अर्ज आला असेल तर त्याबाबत देखील मी पूर्णपणे चौकशी खात्री करेन आणि त्याप्रमाणे योग्य ती कार्यवाही त्याच्यामध्ये करण्यात येईल.
हे होते डॉक्टर विजय सर, यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.